कार्तिकेय कोल वॉशरीज विरोधातील आमरण उपोषणाचा नवव्या दिवशी अंत. प्रशासन व लोकप्रतिनिधींवर निष्काळजीपणाचा आरोप. उपोषणकर्त्यांचा स्वेच्छेने उपोषण मागे घेण्याचा निर्णय. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील दिनांक पाच ऑगस्टपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर कार्तिकेय कोल वॉशरीज कळमना खूप विरोधात सुरू असलेले बेमुदत आमरण उपोषण दिनांक तेरा ऑगस्टला नवव्या दिवशी उपोषणकर्त्यांनी स्थगित केले. मागण्यांकडे प्रशासन व लोकप्रतिनिधींनी कोणतेही लक्ष न दिल्याने व कोणताही कार्तिकेय कोल वॉशरीज सोबत पाठपुरावा न केल्याने संतप्त उपोषणकर्त्यांनी हंबरडा फोडत आमरण उपोषण मागे घेतले. माध्यमांशी बोलताना उपोषणकर्त्यांनी प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली. आमच्या न्याय मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे, त्यामुळे आता आम्हाला उपोषणाला कितीही बसावे लागले तरी कुणालाच फरक पडत नाही असे स्पष्ट दिसले, असे त्यांनी सांगितले. म्हणून आम्ही स्वतः आमरण उपोषणाला स्थगिती देत मागे घेत आहे. यानंतरही आमच्या मागण्यांसाठी लोकशाही मार्फत आंदोलन सुरूच राहणार आहे.
गेल्या पाच ऑगस्टपासून जे आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो, जे आमच्या कंपनीमध्ये जे वीस वर्षापासून आम्ही काम करत होतो त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी, पण आज उपोषणाला नऊ दिवस होऊन गेले सुद्धा ह्या प्रशासनाने बिलकुल दखल घेतली नाही. प्रशासनाने दखल तर घेतली नाहीच, तरी पण त्या कंपनीने कंपनी प्रशासनाने सुद्धा दखल घेतली नाही. त्यामुळं आम्ही असं गृहीत धरतो की यांना आमच्या जीवाची काही पर्वा नाही आणि इतिहास गवाह आहे की उपाशी राहून कोणतीही लढाई आजपर्यंत कोणी जिंकली नाही. पण कंपनी प्रशासनाने असं नाही समजायचं की आम्ही एक पाऊल मागं घेतलो म्हणून ही लढाई आम्ही हरलो, अशातला भाग नाही. रहेंगा गाव में तो आएंगा डाव में, ते बरोबर. आणि आमची मागणी ही रास्त मागणी होती, पण ही मागणी त्यांना कबूल नव्हती. एवढं मुजोर प्रशासन आहे ते कंपनीचं की त्यांनी ह्या मागण्या आमच्या पूर्ण केल्या नाही. आणि त्यातल्या त्यात हे ह्या परिसरातले जेवढे बी राजकारण करते होते त्या लोकांनी सुद्धा त्यांना असा म्हणजे असा दुजोरा दिला नाही की बा आम्हाला दुजोरा दिला नाही, निव्वळ आश्वासन देऊन इथून गेले, पण आम्हाला त्या गोष्टीचा दुजोरा दिला नाही का आम्ही खरोखरच तुम्हाला न्याय मिळवून देऊ. जेव्हा राजकर्ते हे जेव्हा राजकर्ते हे निवडणुकीला उभे राहते त्यांचे असे मोठे मोठे पाम्पलेट, आम्ही रोजगाराला संधी देऊ, आम्ही पाण्याची व्यवस्था करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, निव्वळ यांचे पाम्पलेटवर ते खोटे आश्वासन राहते आणि ते खरोखरच आश्वासन खोटे आहे ते आज आम्हाला ह्या रूपामध्ये दिसून आलं. कारण आम्हाला बिलकुल न्याय मिळाला नाही, तरी पण आमचा संघर्ष हा करणं बंद होणार नाही. आम्ही एक कदम का मागं झालो म्हणून आम्ही ही लढाई हरलो नाही.
एक ना एक दिवस आम्ही हा उपोषण तात्पुरता आम्ही स्थगित केलेला आहे, पण जिथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तिथपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणारच आहोत. आमच्या प्रकृती खराब असल्यामुळं आम्ही हे उपोषण तात्पुरतं स्थगित करत आहोत. जेव्हा आम्ही पूर्ववत तयारीवर येऊ तेव्हा आम्ही पुन्हा हे उपोषण चालू करणारच आहोत. ही त्या कंपनीला इशारा आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर भविष्यामध्ये ती कंपनी कशी चालणार आहे ते आम्ही पाहू. कंपनीला बिलकुल चालू देणार नाही जिथपर्यंत आपल्या आमच्या मागण्या ह्या पूर्ण होणार नाही. धन्यवाद.
पाच ऑगस्टला आमचं आमरण उपोषण चालू झालं होतं. तवरी तवरीपासून आजचा नववा दिवस आहे. शासनाकडे आम्ही मागणी केली की कार्तिक कोलवासरीमध्ये, तर कार्तिक कोलवासरीनं आम्हाला फेटाळून टाकलं आणि याच्या तहसील साहेबांनाही आम्हाला फेटाळून टाकलं. आणि त्यांनी म्हणे की कार्तिक कोलवासरीनं आम्हाला म्हणलं का आम्ही नियमानं तुम्हाला नियमानं आम्हाला तुम्हाला पैसे दिले, पण आम्ही तेव्हा कार्तिक कोल वासरी चालू होईल तेव्हा आम्ही नियमावरच बोट ठेवेल त्यांना, कारण की आम्ही स्थानिक लोक आहोत करमना गाव मध्ये आणि करमना गाव मध्ये त्यांची कार्तिक कोल वासरी तिथे आहे, त्यांना पुढं चालू करणार ते आम्ही बरोबर तेव्हाच तुम्हाला आता जर कळवलंच किसन मडव्यांना का आम्ही पुढं का करणार आहोत. आम्ही पुढं कार्तिक कोल वासरीला नियमानेच नियमावर बोट ठेवूनच चालवणार आहोत. आणि हे एवढे प्रशासन, फक्त एकच प्रशासन आम्हाला पाच तारखेपासून साथ दिली, हे फक्त पोलीस प्रोटेक्शन. आणि मी त्यांचा धन्यवाद करतो पोलीस प्रोटेक्शनचा, का आम्हाला तात्काळ ये का दुखते तुमचं का नाही, आम्हाला बरोबर साथ दे, चोवीस घंटे त्यांनी साथ दिली. म्हणून मी डबल अजून एकदा पोलीस डिपार्टमेंटचा धन्यवाद करतो आणि येतच जय महाराष्ट्र.
दुसरं मला एक सांगा की बाई, अ, लोकप्रतिनिधींनी सुद्धा तुमच्याकडं लक्ष दिलं नाहीत का?
लोक लोकप्रतिनिधींना आमच्याकडे लक्ष दिले नाही, त्यांनी आम्हाला सांगे की नियम सांगे त्यांनी आम्हाला, तर आम्ही त्यांना तेव्हा कार्तिक कोलवासरी चालू होईल तेव्हा आम्ही त्यांना नियम सांगेन. हां, मला इच्छे नेते मला इच्छे नेत्यानं आम्हाला नियम सांगितला आहे, तर आम्ही त्यांना कार्तिक कोलवासरी तेव्हा चालू होईल, ह्या कोलवासरी तेव्हा चालू होईल तेव्हा आम्ही त्यांना पण नियम सांगेन का इथं आम्हाला प्रदूषण एवढं आहे, वीस वर्षापासून आम्ही खात आहोत, प्रदूषणचा नियम आम्ही त्यांना कळवीन तेव्हा चालू होईल तेव्हा कार्तिक कोलवासरी.
आज पाच ऑगस्टपासून तर आज तेरा ऑगस्टपर्यंत गेले नऊ दिवसापासून आमचं आमरण उपन उपोषण चालू होतं. हे माझे गावातील कामगार बंधू, चार कामगार जे इथं उपोषणाला बसून होते आणि त्याच्या मागे वीस कामगार हे आमच्या सोबत होते. मी प्रतिनिधीमधून जेव्हापासून या आंदोलनाला व आमच्या मित्रांना का बा एक न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी माझे मित्र रुपेशभाऊ ठाकरे व प्रवीणभाऊ खांजोडे हे सुद्धा माझ्या सोबत होते का या मुलांना न्याय मिळाला पाहिजे.
काका
आणि या कोलवाशरी प्रशासन व आपले स्थानिक प्रशासनमधून कुठलाही पर्याय निघाला निघाला नाही. आणि ह्या माझ्या मित्राची तब्येत खूप प्रकृती खराब असल्यामुळे आम्हाला कुठंतरी वाटलं का आज हे उपोषण स्थगित करावं आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये कार्तिकी कोल वाशरीला कधी ना कधी चालू करावं लागल, त्याकरता गाव गावात आहे तर गावात यास लागल. आपल्याला त्यांना इशारा देतो आणि इथल्या प्रशासन म्हणून पोलीस प्रोटेक्शन जे आम्हाला मिळालं यांचे मनापासून धन्यवाद करतो. पासून जो आम्ही लढा घेतला आहे ते आज माघार घेत आहोत हे प्रशासनाला आम्ही कळवलं व आज इथे थांबून राहिलो, याकरता आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो.
बरं, मला एक सांगा का पुढची लढाई तुमची अजूनपर्यंत थांबली नाही, तर काही अ, पुढची लढाई कशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मागण्यासाठी करणार आहेत?
नाही नाही पुढची लढाई आम्ही जशी कार्तिकेय कोल वॉशरी चालू होणार याच्यापेक्षा तीव्र पद्धतीनं कार्तिकेय कोल वॉशरीच्या गेट समोर आक्रमक भूमिकेनं आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करणार आणि आज इथं चोवीसच कामगार म्हणून नाही, पुरा गाव येऊन तिथे बसणार ही त्यांना इशारा देतो.
कार्तिक कोलवाशरीच्या दुर्लक्षित धोरणामुळं आज कळमना ग्राम ग्रामवासियांचा व तेथील काम करणाऱ्या लोकांचं जे आंदोलन मागील नऊ दिवसापासून सुरू होतं, त्या आंदोलनाला अनुसरून आम्ही आमच्या परिसरातले सर्व नागरिक म्हणून आम्ही त्यांना सहकार्य करत होतो. मागील आठ दिवसापासून या आंदोलनाला प्रशासनानं जे हलक्यामध्ये घेतलं व सोबतच कंपनी प्रशासनानं सुद्धा हलक्यामध्ये घेतलं,
मी काय म्हणतो, पहिले आपण जे प्रकृती खराब झालेले फोटो पाठवून देऊ. ठीक आहे, मी डिलीट मारतो.
हे अतिशय चुकीचं आहे. सर्वात पहिलं कंपनीनं आपली भूमिका जी स्पष्ट केली ती अतिशय चुकीच्या पद्धतीने स्पष्ट केली. त्यांनी या सर्व कर्मचाऱ्यांचं शासकीय नियमानुसार सर्व देयक त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर करून यांच्या आंदोलनामध्ये त्यांनी हवा काढून घेण्याचा सर्वात पहिला पहिला प्रयत्न केला. आम्ही बघितलं, त्यानंतर कामगार विभागाच्या कर्मचाऱ्यांनी, कामगार म्हणजे शासकीय कर्मचारी जे आहे आपल्या कामगार मंडळाचे, त्यांनी येऊन सुद्धा या आंदोलनाची मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण इथले येथील कार्तिक कोलवाशरी प्रशासन त्यांना सुद्धा जुमाजलं नाही जुमाजलं नाही. परंतु आज हे आंदोलन या ठिकाणी हे सर्व कामगार वर्ग स्थगित करीत असले तरी हे आंदोलन त्यांचं पहिलं आणि शेवटचं नाही असं कंपनीने समजून घ्यावं. आमच्या वणी मतदारसंघामध्ये शेकडो लघु उद्योग आलेले आहे कोळशाच्या माध्यमातून, पण या उद्योगाच्या माध्यमातून इथला राजकीय पुढारी वर्ग फक्त आपलं चांगभलं करत आहे आणि इथल्या सर्वसामान्य कामगारांच्या धोरणाकडे, अधिकृत धोरणाकडे इथलं सर्व राजकीय प्रशासन दुर्लक्ष करत आहे, हे मला आजच्या या आंदोलनाच्या अनु अनुसराने समजून आलेलं आहे. म्हणून माझ्याही परिसरात दोन कोलवासरे आहे, कार्तिक कोलवासरी सुद्धा आहे आणि रुक्माई कोलवासरी सुद्धा आहे. या कोलवासरीच्या अगेन्स्टमध्ये आता आम्ही लढा संघटनेच्या माध्यमातून जे आंदोलन भविष्यात उभारू ते अतिशय मोठं राहील आणि इथल्या सर्व कामगारांना योग्य न्याय मिळेल याचा आम्ही सतत प्रयत्न करू आणि हे आंदोलन तुर्तास या सर्व कामगारांच्या माध्यमातून स्थगित झालं असं आज आम्ही घोषित घोषित करतो. धन्यवाद.